नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं आपल्या the Marathi educator या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आज 9 नोव्हेंबर म्हणजेच आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षा आज संपन्न झाली. त्यामध्ये GSचा जो पेपर होता, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 1, हा पेपर जर आपण सर्वसामान्यपणे पाहिलं तर बऱ्यापैकी होता. त्यामधल्या आज आपण भूगोल या विषयाच्या प्रश्नांचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा भूगोलामध्ये मुख्यतः आपल्याला माहिती आहे की 15 प्रश्न आले होते आणि या संपूर्ण 15 प्रश्नांचं जर विश्लेषण केलं तर जगाचा प्राकृतिक भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल आणि लोकसंख्याशास्त्र अशा 4 गटामध्ये आपण सर्वसाधारणपणे आजच्या या पेपरचं आपण विश्लेषण करूया. त्यामध्ये प्रामुख्यानं जनगणना म्हणजे भारताची 2011ची जी काही जनगणना झालेली आहे या जनगणनेवरती एकूण 3 प्रश्न आलेले आपल्याला बघायला मिळतात. भारताचं भूगोल या घटकावरती एकूण 5 ते 6 प्रश्न आलेले आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्राचा भूगोल असेल त्याच्यावरती 3 प्रश्न आले होते आणि एकंदरीत जगाचा जो प्राकृतिक भूगोल आहे त्याच्यावरती आपल्याला 4 प्रश्न आलेले आपल्याला या सर्वसाधारणपणे दिसतात. आता आजच्या या पेपरचं जर एकूण आपण मूल्यांकन जर केलं तर कशा पद्धतीचा पेपर होता, तर भूगोलाचं जे 15 प्रश्न होते ते जवळपास 1 ते 2 प्रश्न जर सोडले तर बाकीचे प्रश्न हे सर्वसामान्य प्रश्न होते. म्हणजे त्याची जी काही काठिण्य पातळी आहे ती फारशी म्हणावी तितकी नव्हती. सर्वसामान्य पेपर होता, फारच डिफिकल्ट काही प्रश्न होते तर तशा अजिबात नाही. तर चला आज आपण या व्हिडिओमध्ये या प्रश्नांचं संभाव्य काही जे काही उत्तरे असतील त्यावरती चर्चा करूया. तर बघा, पहिला प्रश्न भूगोलातला, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे? आणि ऑप्शन आहेत चंदीगड, लक्षद्वीप, दादरा नगर हवेली आणि दिल्ली. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की चंदीगड आणि दिल्ली हे जे दोन ठिकाणं आहेत ही दोन्ही ठिकाणं नागरी वसाहतीची ठिकाणं आहेत आणि या भागामध्ये अनुसूचित जमातीची म्हणजेच ST कॅटेगरीची जी काही लोकसंख्या आहे ती जवळपास अतिशय नगण्य म्हणजे जवळपास 0% आहे. त्यामुळं हे दोन ऑप्शन आपोआप एलिमिनेट होतात. दादरा नगर हवेलीमध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे, मात्र त्याचं प्रमाण फारसं नाही. राहिला जो ऑप्शन आहे लक्षद्वीप, लक्षद्वीप असेल किंवा अंदमान निकोबार असतील, ही जी काही दोन केंद्रशासित प्रदेश आहेत या भागामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे. त्याच्यामुळं जर आपण एलिमिनेशन मेथडद्वारे जर याचं उत्तर काढलं तर आपल्याला साहजिकच माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते लक्षद्वीप आपल्याला सांगता येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी टिंबटिंब इतका होता. आता इथं विचारले काय की राजस्थान राज्याचा साक्षरता दर विचारले. आता हा फॅक्च्युअल डेटा आहे, हा तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. आता आपण प्रत्येक जे काही भारतातले जे काही राज्य आहेत ते प्रत्येक राज्यांचा आपण शक्यतो पाहत नाही, त्याच्यामुळे हा थोडासा फॅक्च्युअल असणारा डेटा आहे, माहीत असायला पाहिजे. परंतु आपण जर थोडंसं आता नवीन याच्यानुसार जर बघितलं तर आपल्याला त्याचं उत्तर जे आहे ते सांगता येतं. उत्तर जे आहे ते आहे 66.11% इतका राजस्थान राज्याचा साक्षरता दर आहे. म्हणजे 55% सुद्धा नाही, 61% सुद्धा नाही आणि 65% सुद्धा नाही, तर 66.11% हे याचं योग्य उत्तर आहे. तसं राजस्थान राज्य हे आपल्याला म्हणजे सर्वात कमी साक्षरता दर म्हणल्यानंतर बिहार राज्य वाटतं, बिहार राज्य आहे, मात्र इथं फक्त राजस्थान राज्याचं विचारलेलं आहे, त्याच्यामुळे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 66.11%. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आता या ठिकाणी बघा काय विचारलेलं आहे, चुकीचं विधान विचारलेलं आहे. भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दफ्तार आहे. म्हणजे भारताच्या मुख्य भूमीचे म्हणजे कुठून होतं, तर भारताची मुख्य भूमी कोणती, जम्मू काश्मीर पासून ते कन्याकुमारीपर्यंत ही भारताची मुख्य भूमी झाली. आणि अंदमान निकोबार बेट असतील किंवा लक्षद्वीप बेट असतील हे भारताच्याच भूमीचा भाग झाला, मात्र मुख्य भूमी त्याच्यामध्ये समाविष्ट होत नाही. त्याच्यामुळे मुख्य भूमी म्हणजे फक्त आपल्या भारताचा जो काही मुख्य सलग असणारा जो काही भाग आहे त्या सलग भागाच्या बाबतीमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पर्याय बघा, पर्याय क्रमांक 1, भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दफ्तार हे आहे. आता हा जो भाग आहे हा पाकव्याप्त काश्मीरमधला आहे, परंतु तो भारताच्याच अंडर असणारा भाग आहे, त्याच्यामुळे उत्तरेकडचं जे काही टोक आहे हे लडाखमधील दफ्तार आहे, हे बरोबर आहे, आपल्याला विचारले चुकीचं. दुसरा पर्याय बघा, भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक तमिळनाडूमधील कन्याकुमारी आहे, हे सुद्धा पर्याय बरोबर आहे. दक्षिणेकडचं टोक जे आहे ते कन्याकुमारी आहे. तसं भारताचं जर सर्वात दक्षिणेकडचं म्हणलं तर इंदिरा पॉईंट आहे, मात्र मुख्य भूमीचं विचारलंय. त्यानंतर बघा, भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक, पूर्व भागाकडील टोक कोणता आहे, किबिथू, परंतु ते कुठलं म्हणलंय, आसाममधील. मात्र पूर्वेकडचा जर भाग बघितला तर पूर्वेकडचं टोक हे अरुणाचल प्रदेश आहे, त्याच्यामुळं किबिथू हे जे गाव आहे हे गाव आहे अरुणाचल प्रदेशमधलं, तर हे आसाम जे आहे हे या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे. त्यानंतर पुढचा पर्याय बघा, भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक, पश्चिमेकडील टोक कुठलं म्हणले, गुजरातमधील गोहार मोता, तर हे सुद्धा ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यामुळे चुकीचं विधान जर कोणतं असेल तर ते आहे पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं आहे. त्या ठिकाणी अरुणाचल प्रदेश असं असायला पाहिजे होतं. ओके, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधाने हे अचूक नाहीत? अचूक नाहीत म्हणजे बरोबर नाहीत असं म्हणलंय, म्हणजे चुकीचं कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा पर्याय क्रमांक काय विचारलं बघा, 4 वाक्य दिलेले आहेत. अ, विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे 30 अंश अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते निर्माण होतात, हे बरोबर आहे. विषुववृत्तापासून उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे 30 अंशाचा हा जो काही भाग आहे हा सूर्यकिरण लंबरूप पडणारा भाग आहे आणि त्यामुळं या भागामध्ये उष्णताही जास्त असते आणि त्यामुळे या भागामध्ये उष्णकटिबंधीय आवर्त तयार होतात. आवर्त समशीतोष्ण कटिबंधामध्ये सुद्धा आहेत, मात्र आपल्याला 30 अंश म्हणजे उत्तर आणि दक्षिणेकडे हे लक्षात ठेवता येते. त्यानंतर बघा काय विचारलंय, उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास 300 ते 1500 किलोमीटर आणि त्यापेक्षाही जास्त असू शकतो, हे सुद्धा बरोबर आहे. आवर्ताचा व्यास म्हणजे ती जी तयार होणारी जी काही चक्रीवादळ आहेत त्यांचा एकंदरीत व्यास दोन्ही टोकं ही कमीत कमी 50 किलोमीटर पासून असतात ते 300 ते 1500 किलोमीटर किंवा त्याच्यापेक्षा मोठी सुद्धा असू शकतात. ते टायफून असतील, हे त्याला वेगवेगळी नाव आहेत. त्यानंतर बघा उष्णकटिबंधीय आवर्ती वाऱ्याचा वेग दर ताशी 50 ते 60 किलोमीटर आणि त्यापेक्षाही जास्त असू शकतो, हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. आणि ड काय म्हणले बघा, उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळांच्या काट्याच्या दिशेने वाहतात. आता इथं थोडंसं गडबड आहे, म्हणजे इथं काय आहे, उत्तर गोलार्धामध्ये घड्याळांच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने वाहतात, म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये वाहण्याची दिशा जी आहे ती या पद्धतीने असते, या पद्धतीने ती वाहतात. म्हणजेच काय झालं, घड्याळांच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. आणि दक्षिण गोलार्धामध्ये मात्र ती घड्याळांच्या काट्याच्या दिशेने वाहतात. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक दिलेल्या वाक्यामधलं चौथं जे वाक्य आहे हे घड्याळांच्या दिशेनं वाहतात हे चुकीचं वाक्य आहे, तर घड्याळांच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं वाहतात. त्याच्यामुळं जर आपण ऑप्शन बघितलं खाली, फक्त अ, फक्त ब आणि क ते सुद्धा नाही, फक्त ड, फक्त ब आणि ड, तर पर्याय क्रमांक 3 फक्त ड हे याचं योग्य उत्तर आहे. आता हा जो सगळा डेटा आहे किंवा इथं दिलेली जी माहिती आहे हे AB Savadi सरांच्या भूगोलाची मूलतत्वे किंवा प्राकृतिक भूगोल या पुस्तकामध्ये जशाच तसं ही वाक्य आहेत. त्याच्यामुळं आपण जे रेफरन्स बुक वापरतो ते सुद्धा महत्त्वाचे ठरतात, महत्त्वाचे मॅटर करतात. हे चारही वाक्य AB Savadi सरांच्या पुस्तकात जशाच तसं आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला याचं अचूक उत्तर काढता येतं. पर्याय क्रमांक 3 फक्त ड हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आता या ठिकाणी बघा काय काय विचारले, आपण हे सुद्धा उत्तर एलिमिनेशन द्वारे काढूयात.
पहिला पर्याय क्रमांक अ, झेलम, चिनाब, कोसी आणि सतलज. आता याच्यामधले बघा, झेलम, चिनाब ही सिंधू नदीची उपनदी आहे, सतलज सुद्धा आहे. मात्र कोसी ही सिंधू नदीची उपनदी नाही. कोसी ही बिहारमधून वाहते आणि कोसी ही गंगा नदीची उपनदी आहे. त्याच्यामुळं कोसी ज्या ज्या ऑप्शनमध्ये दिलेला आहे ते अर्थातच एलिमिनेट होणार. म्हणजे अ आणि ब ही दोन्ही उत्तरं जी आहेत ही याची नसणार आहेत हे आपल्याला सांगता येतं. पुढं गंडक, कोसी, घागरा आणि सोन दिलेला आहे. त्याच्यामुळे हे सुद्धा त्याच्यातले फक्त गंडक हे म्हणजे घागरा, सोन ह्या सगळ्या सिंधू नदीच्या उपनद्या नाहीत हे आपल्याला माहित आहे. त्यानंतर बघा, क काय दिलेलं आहे, सतलज, बियास, रावी आणि चिनाब या चारही नद्या पंजाबमधून वाहतात आणि त्या सगळ्या पुढं सतलज नदीच्या त्या उपनद्या आहेत, रावी असेल, चिनाब असेल किंवा बियास, आणि ही सगळी नद्या, ह्या सगळ्या नद्या सिंधू नदीला मिळतात. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक क हे याचं बरोबर आहे, म्हणजे हे वाक्य बरोबर आहे, सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. पुढं बघा, काबूल, कुर्रम, स्वात आणि झेलम. आता याच्यामधले झेलम ही सिंधूची उपनदी आहे हे आपल्याला माहिती आहे. काबूल ही जी नदी आहे ही नदी अफगाणिस्तानमध्ये उगम पावते आणि त्या म्हणजे सिंधू नदीला उजव्या किनाऱ्यानं मिळणारी ही नदी आहे. काबूल असेल किंवा कुर्रम असेल किंवा स्वात, स्वात ही नदी काबूल कुर्रम नदीची उपनदी आहे आणि त्या सगळ्या नद्या एकत्रितपणे उजव्या किनाऱ्यानं सिंधू या नदीला मिळतात. त्याच्यामुळे हे सुद्धा ड हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण जर ऑप्शन बघितलो तर आपल्याला क आणि ड पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर सांगता येतं. पुढचा प्रश्न बघा, जनगणनेवरतीच विचारलेला आहे, म्हणजे लोकसंख्याशास्त्र या घटकावरती विचारलेला आहे. आता हा तिसरा प्रश्न आहे. काय विचारलेला आहे तर लिंग गुणोत्तर, भारतातील घटक राज्य आणि त्याचं लिंग गुणोत्तर आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. आता आपल्याला एक माहिती आहे की केरळ या राज्याचं लिंग गुणोत्तर हे देशामध्ये सर्वाधिक आहे, म्हणजेच किती आहे तर 1084, सर्वाधिक म्हणजे 1084 दिलेल्या ऑप्शननुसार. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक अ ला तुम्ही पर्याय क्रमांक तिसरा म्हणजे 1084 त्या ठिकाणी लावू शकता आणि याच्यावरून डायरेक्ट उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 4 हे याचं डायरेक्ट उत्तर आपल्याला म्हणजे फक्त एक जरी माहीत असला तरी बाकीचे आपल्याला काढता येतात. त्यानंतर बघा तमिळनाडू, तमिळनाडूचं 996 आहे. पुदुचेरी हे सर्वात जास्त केंद्रशासित म्हणजे लिंग गुणोत्तर असणारं केंद्रशासित प्रदेश आहे, 1037 त्याचा आहे. आणि आंध्र प्रदेश हे 993 इतकं त्याचं लिंग गुणोत्तर आपल्याला सांगता येतं. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. म्हणजे एक जरी माहीत असलं तरी बाकीचं आपल्याला त्या पद्धतीनं काढता येतात. ओके, पुढचा प्रश्न बघा, भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न चालू घडामोडीशी संबंधित आहे, कारण आत्ताच मोन्था नावाचं चक्रीवादळ आलं होतं आणि त्यामुळं पावसाचा जो कालावधी आहे तो यावर्षी प्रचंड मोठा म्हणजे पुढं ढकलला गेला. अगदी दिवाळीपर्यंत सुद्धा पाऊस होता आणि हे सतत होत राहते. म्हणजे हवामान बदल जे होत आहेत किंवा चक्रीवादळांची निर्मिती असेल किंवा अवेळी पाऊस पडणं असेल, तर हे भारतामध्ये का होतंय, तर ते त्याच्यासाठी एक भौगोलिक घटना कारणीभूत आहे. आपण बातम्यांमध्ये किंवा पेपरमध्ये सतत वाचतो की कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, जास्त दाबाचा पट्टा निर्माण झाला, तर हे नेमकं काय प्रकरण आहे याच्यावरती हा प्रश्न म्हणजे चालू घडामोडीशी संबंधित हा प्रश्न आलेला आहे. आता बघा, बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्र असेल या भागामध्ये कोणत्या कारणाने चक्रीवादळांची निर्मिती होते असा प्रश्न आलेला आहे. आता सर्वसामान्यपणे आपला भारत जो आहे तो उष्णकटिबंधातला देश आहे, त्याच्यामुळे तापमान या ठिकाणी वाढत राहतं. त्यामुळे तापमान वाढलं की काय होतं, हवेचा दाब जो आहे तो कमी होतो. तापमान जितकं कमी असेल तितका हवेचा दाब हा जास्त होतो म्हणजे वाढतो. मात्र तापमान जर कमी झालं तर हवेचा दाब हा हळूहळू कमी व्हायला लागतो आणि त्यामुळं तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्यामुळं बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये वादळांची निर्मिती होत असल्याचं आपल्याला सांगता येतं. आता इथं पहिला क्रमांक काय दिले बघा, तापमान कमी होऊन हवेचा दाब वाढल्यानं. तर साहजिकच आपल्याकडे तापमान कमी होत नाही, त्याच्यामुळे हवेचा दाब वाढण्याचा प्रश्न नाही. आपल्याकडं तापमान वाढून हवेचा दाब कमी होतो, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 2 जे आहे ते बरोबर आहे. तिसरा पर्याय काय दिलेला आहे बघा, तापमान व हवेचा दाब वाढल्यानं. तापमान वाढतं मात्र तापमान वाढल्यानं हवेचा दाब वाढत नाही, तर हवेचा दाब कमी होत असतो, कारण हवा ही विरळ होते, हलकी होते आणि त्यामुळं हवेचा दाब साहजिकच कमी होत असतो. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 3 सुद्धा चुकीचा आहे. चौथा पर्याय काय दिलेला आहे, तापमान व हवेचा दाब कमी झाल्यानं. तापमान जर कमी झालं तर हवेचा दाब सुद्धा कमी होतो, हे सुद्धा बरोबर आहे. मात्र आपल्याकडं तापमान जर कमी झालं तर हवेचा दाब हा वाढतो, कमी होत नाही. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 4 सुद्धा चुकीचा आहे. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्यानं आपल्याकडं चक्रीवादळांची किंवा वादळांची निर्मिती होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? पर्याय दिलेले आहेत सह्याद्री, शंभू महादेव, सातपुडा आणि बालाघाट. शंभू महादेव पर्वतरांग असेल, बालाघाट पर्वतरांग असेल, या सह्याद्री पर्वतरांगेच्या उपरांग आहेत आणि कळसुबाई हे सह्याद्री पर्वतातलं सर्वोच्च शिखर आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर जे आहे ते आहे सह्याद्री. हे याचं योग्य उत्तर आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतं. डायरेक्ट आपल्याला याचं उत्तर काढता येतं, काय फारसा विचार करायची गरज नाही.
पुढचा बघा प्रश्न, महासागर दिलेले आहेत, 4 महासागर आणि कोणत्या महासागरामध्ये कोणती गर्ता आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर बघा, प्रशांत महासागर म्हणजे पॅसिफिक महासागर, या पॅसिफिक महासागरामध्ये जगातली सर्वात खोल गर्ता आहे, त्या गर्तेचं नाव आहे मरियाना गर्ता. खोली आहे माहिती आहे अर्थातच आपल्याला 11,022 मीटर. त्याच्यामुळे प्रशांत महासागर मरियाना गर्ता आहे त्याचं योग्य उत्तर आहे. अटलांटिक महासागरामध्ये कोणती गर्ता आहे? तर प्युर्टो रिको नावाची जी काही गर्ता आहे ती आहे उत्तर अटलांटिक महासागरामध्ये. हिंदी महासागरामध्ये जावा गर्ता आहे, जे की इंडोनेशिया जवळचा तो सगळा भाग येतो. इंडोनेशियाजवळ सुमात्रा असेल, जावा असेल, हे सगळे बेटं जे आहेत किंवा हे सगळे ठिकाणं जे आहेत हे हिंदी महासागरामध्ये आहेत. त्याच्यामुळं हिंदी महासागरामध्ये जावा नावाची गर्ता आहे. आणि आर्क्टिक महासागर अर्थातच आपल्याला माहिती आहे की युरेशिया, युरोप आणि रशियाचा जो काही उत्तर भाग आहे त्या भागामध्ये युरेशियन गर्त आहे. त्याच्यामुळे याचं योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यामधून जाते असा प्रश्न आलेला आहे. आपल्याला माहित आहे, साधा सोपा प्रश्न आहे, फारसा अवघड नाही. बेसिक जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना हे माहीतच असायला पाहिजे. गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोराम, राजस्थान असेल, पश्चिम बंगाल असेल, हे सगळे राज्य आहेत त्याच्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 1 गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोराम हे याचं योग्य उत्तर आहे. दुसरा पर्याय बघा, त्याच्यामध्ये महाराष्ट्र दिलेला आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रामधून कर्कवृत्त गेलेलं नाही आपल्याला माहिती आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा पर्याय एलिमिनेट होतो. चौथ्या पर्यायामध्ये बिहार दिलेला आहे, बिहारमधून कर्कवृत्त गेलेलं नाही, त्याच्यामुळं गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा आणि मिझोराम पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जीवावरण राखीव क्षेत्र आणि त्यांची कधी स्थापना झाली तो पर्याय त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. म्हणजे बायोस्फिअर्स रिझर्व्ह कोणते आहेत त्याच्यावरती हा प्रश्न आलेला आहे. तर पर्याय बघा काय दिलेला आहे. पहिला निलगिरी, स्थापना वर्ष आपल्याला माहिती आहे की निलगिरी हे तमिळनाडूमधला एक बायोस्फिअर रिझर्व्ह एरिया आहे आणि याची जी स्थापना झाली होती ती 1986ला झालेली होती. त्याच्यामुळे निलगिरी हे भारतातलं पहिलं बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणून त्याला ओळखलं जातं. दुसरा जे आहे सुंदरबन, त्याची स्थापना झाली होती दुसऱ्यांदा 1989ला. त्यानंतर कच्छ, कच्छचं आहे 2008 आणि पेन्ना हे आत्ता अलीकडं म्हणजे 2011ला त्याची बायोस्फिअर रिझर्व्ह एरिया म्हणून स्थापना झालेली आहे. तर याचं योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य पर्याय आपल्याला सांगता येतं.
पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या भूगोलावरती हा प्रश्न आहे. नद्यांची संगम स्थळं कोणती आहेत, तर त्याच्यावरती आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. बघा, प्रकाशे, मुडावत, माहुली आणि तुळापूर. आता याच्यामध्ये पहिले जे दोन ऑप्शन आहेत काहींना माहीत असतील किंवा काहींच्यासाठी नवीन असतील, मात्र तिसरा आणि चौथं म्हणजे माहुली आणि तुळापूर हे जे दोन ठिकाणं आहेत, ही दोन ठिकाणं प्रसिद्ध आहेत नद्यांच्या संगमस्थळासाठी. त्याच्यामध्ये माहुली नावाचं जे ठिकाण आहे, जे की सांगली जिल्ह्यामध्ये येतं, ते कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांचं संगमस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर तुळापूर जे की पुणे जिल्ह्यामध्ये आहे, हे ठिकाण सुद्धा भीमा आणि इंद्रायणी या दोन नद्यांच्या संगमस्थळ असलेलं आपल्याला सांगता येतं. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक आपल्याला याच्यावरून उत्तर काढता येते की पर्याय क्रमांक 2 म्हणजेच प्रकाशाचं तापी आणि गोमती, मुडावत याचं आहे तापी आणि पांझरा, माहुलीचं आहे कृष्णा आणि वेण्णा आणि तुळापूरचं आहे भीमा आणि इंद्रायणी. तर हे अशा पद्धतीनं याचे उत्तर आपल्याला सांगता येतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वारे वाहतात. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जे काही मान्सून वारे येतात, जे काही मोसमी वारे येतात, ती नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासूनच आपल्याला पाऊस मिळतो आणि जून ते सप्टेंबर या काळामध्ये ते वाहतात. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. अतिशय सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, आता हा हवामानशास्त्रावरती प्रश्न आलेला आहे. खालील विधानांचा विचार करा. दोन विधानं दिलेली आहेत. तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. बरोबर आहे. तपांबर म्हणजे वातावरणाचे जे चार थर आहेत, तपांबर, स्थितांबर, आयनांबर आणि बाह्यांबर. त्याच्यामधला पहिला सगळ्यात पृथ्वीच्या लगत असणारा जो भाग आहे तो म्हणजे तपांबर. आणि या तपांबरामध्ये जमिनीपासून आपण जसं जसं उंच जाऊ तसं तसं तापमान कमी होतं. जे काही उंच शिखरं असतील, पर्वत असतील, ह्या त्याच्यावरून आपल्याला सांगता येतं. जे काही थंड हवेचे ठिकाण आहेत हे सगळे उंचीवरती आहेत. त्याचं कारणच आहे की जमिनीपासून उंच जाताना हवेचा दाब हा कमी होत जातो आणि त्यामुळं त्या भागामध्ये तापमान जे आहे ते अतिशय कमी असतं. दुसरं वाक्य बघा, तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जातात. म्हणजेच काय, तर तपांबरामध्ये काय होतं की जेव्हा सूर्यप्रकाश ओझोनच्या थर आरपार थरामधून पृथ्वीकडे येतात तेव्हा पृथ्वीवरती आल्यानंतर पृथ्वी हे सगळे सौरकिरण जे काही शोषून घेते, तर ते शोषून घेतलेलं साठवून ठेवत नाही, तर त्याच्यावरून बरेचसे सौर ऊर्जा ही रिफ्लेक्ट होते, म्हणजे उत्सर्जित होते. मग ते जंगलातून असेल, पाण्यावरून असेल, बर्फाच्छादित भागावरून असेल किंवा मातीवरून असेल किंवा माणसानं ज्या काही इमारती उभ्या केल्या त्याच्यावरून असेल, म्हणजे उत्सर्जन, सौर ऊर्जेचं उत्सर्जन हे मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्यामुळं ती जी काही उष्णता आहे ती उष्णता वातावरणामध्ये साठवून राहते तशाच पद्धतीनं आणि त्यामुळं जे काही वातावरण आहे ते तापतं, तापमान त्याच्यामुळं तिथं जास्त होतं. त्यामुळं तपांबरामध्ये सूर्याकडून येणाऱ्या उष्णतेपेक्षा म्हणजे जमिनीनं शोषलेल्या उष्णतेपेक्षा उत्सर्जित झालेल्या उष्णतेमुळं तापमान जे आहे ते वाढतं. त्याच्यामुळं आता काय म्हणले खाली बघा, दोन्ही विधानं बरोबर आहेत आणि दुसरं विधान हे पहिल्या विधानाचं योग्य स्पष्टीकरण आहे. तर बरोबर आहे, दोन्ही विधानं हे बरोबर आहे. आणि जे ब नंबरचं वाक्य किंवा ब वाक्य जे आहे हे सुद्धा बरोबर आहे आणि ते त्याचं बरोबर आहे. तपांबराचं तापमान हे त्याच्यामुळेच वाढतं, कारण उत्सर्जन जे होतं हे जमिनीलगत जास्त होतं आणि जसं जसं उंच जाऊ तसं तसं त्याचं जे काही तापमान जे आहे ते कमी कमी होत जातं, त्यामुळे हे बरोबर आहे. 2 नंबरचं बघा, दोन्ही विधाने चुकीचे आहेत. हे तर अर्थातच आपल्याला माहिती आहे की हे चुकीचे नाहीत, ही दोन्ही वाक्य जे आहेत ते बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे, दोन्ही विधानं बरोबर आहेत परंतु दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण नाही. आपल्याला माहिती आहे की बरोबर आहे आणि त्याचं ते स्पष्टीकरण आहे. पहिले विधान बरोबर आहे परंतु दुसरे चूक आहे, तर दोन्ही विधानं बरोबर आहे. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 1 जे आहे दोन्ही विधाने बरोबर आणि दुसरे विधान पहिल्या विधानाचं योग्य स्पष्टीकरण हे याचं योग्य उत्तर आपल्याला सांगता येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता खडकांचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारा निर्मित जलजन्य खडक आहे? खडकांचा प्रकार आपल्याला विचारलेला आहे, कोणता खडक रासायनिक प्रक्रियेद्वारा निर्मित जलजन्य खडक म्हणजे मेटामॉर्फिक रॉकचा आपल्याला ह्याच्यावरती प्रश्न विचारला आहे, जलजन्य खडकावरती प्रश्न आलेला आहे, स्तरित खडक थोडक्यात. मात्र स्तरित खडकामध्ये रासायनिक प्रक्रियेद्वारा निर्मित होणारे काही आहेत, काही भौतिक म्हणजे काही प्रक्रियेद्वारा होणारे काही खडक आहेत. आता ऑप्शन बघा, जिप्सम, शेल, पंकाश्म आणि ग्रॅनाइट. याच्यामधला ग्रॅनाइट हा जो आहे हा अर्थातच नसणार, कारण ग्रॅनाइट हा अग्निजन्य खडक आहे, त्याच्यामुळे तो ऑप्शन आपोआप डिलीट होतो. शेल आणि पंकाश्म हे दोन जे प्रकार आहेत, हे दोन प्रकार काय होतात की साचल्यानं म्हणजे जे काही गाळ असेल तो गाळ साचून त्याचं लहान लहान कणामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्याच्यावरती दाब पडून उष्णतेमुळं शेल आणि पंकाश्म नावाचे दोन खडक तयार होतात. त्याच्यामुळं हे जलजन्य खडक आहेत, शेल आणि पंकाश्म हे दोन्ही जलजन्य खडक आहेत, मात्र हे रासायनिक प्रक्रियेद्वारा होत नाहीत, तर ते भौतिक किंवा कायिक प्रक्रियेद्वारा निर्माण होतात. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 1 जिप्सम हा जो प्रकार आहे हा प्रकार रासायनिक प्रक्रियेमधून निर्माण होणारा जलजन्य खडक आहे, त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर आहे जिप्सम, पर्याय क्रमांक 1.